नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
तनुजा मडवी, सन्माननीय नामदेव भगत, जिल्हाध्यक्ष एनसीपी सौ इंदुमतीताई भगत तीन वेळा नगरसेविका झाल्या. प्रल्हाद पाटील विभाग प्रमुख नेरूळ पश्चिम, किशोर पाटील खजिनदार राष्ट्रवादी परिवहन समिती सदस्य, धीरज कोळी युवक राष्ट्रवादी अध्यक्ष नवी मुंबई, रेश्मा ठाकूर सरचिटणीस महिला राष्ट्रवादी काँग्रेस, पुंडलिक पाटील उपशहर प्रमुख उबाठा, या सर्व मान्यवरांचं त्यांच्यासोबत
मी सोबतच अंकुश बाबा कदम यांच्या मार्फत ज्यांचा प्रवेश होतोय त्यांचं मी नाव पुकारतो, त्यांनी देखील स्टेजवर यायचे. या ठिकाणी अजय अग्रहरी उबाठा या पक्षातून उपशहर प्रमुख कोपरी सेक्टर सव्वीस येथे येथून प्रवेश करतायत. मोरेश्वर ठाकूर उबाठा विभाग प्रमुख विलासजी भोईर साहेब यांच्या माध्यमाखाली या ठिकाणी प्रवेश करतायत. तसेच अंकुश बाबा कदम यांच्या मार्फत नाव नाव घेतोय ते तुम्ही तयार राहा.
नगरसेविका सन्माननीय तनुजा मडवी,
तनुजा मडवी यांचा देखील या ठिकाणी माननीय चंद्रकांतजी पाटील साहेब प्रवेश होतोय. अमित लक्ष्मण भोईर, इतर मागासवर्गीय ओबीसी सेल, अंबावी पटेल उद्योग व व्यापारी विभाग सेल, मनीष कुमार शर्मा वाहतूक विभाग सेल, प्रवीण पाटील मच्छीमार सेल, प्रकाश बाळू धुमाळ जिल्हा उपाध्यक्ष, मफतलाल सर्जन चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष, श्री सचिन हिराजी पाटील जिल्हा उपाध्यक्ष, राजेंद्र पावगे जिल्हा चिटणीस, सुरेश दिनकर कारंडे जिल्हा चिटणीस, महबूब याकूब आलम जिल्हा चिटणीस, जमीर मेहबूब शेख जिल्हा सरचिटणीस, गजानन टाळे जिल्हा सरचिटणीस, नितीन सावंत बेलापूर तालुका अध्यक्ष, शशिकांत काकडे सीवूड तालुका अध्यक्ष, मिथुन म्हात्रे तुर्भे तालुका अध्यक्ष, श्री रघुनाथ गोळे नेरूळ पश्चिम तालुका अध्यक्ष, राजाराम बबन जाधव घनसोली ग्रामीण तालुका अध्यक्ष, सचिन हरिराम पाटील तालुका कार्याध्यक्ष, राहुल पोपट पवार तालुका कार्याध्यक्ष, राजेश कोंडीबा सकपाळ तालुका कार्याध्यक्ष, सोम वसंत चव्हाण युवक तुर्भे तालुका अध्यक्ष, चेतन परमार बेलापूर विधानसभा अध्यक्ष, मच्छीमार सेल अध्यक्ष. तसेच हे सर्व पक्षप्रवेश माननीय चंद्रकांतजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
माधुरी.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होत आहे. तसेच अंकुश बाबा कदम यांच्या माध्यमातून माऊली बर्वे, राहुल यादव, तानाजी शिरावले, विजय भोर, सुनील माने, निलेश बर्गे, मारुती जाधव, प्रथमेश देशमुख, अनंत अनंत मसे, किरण पाचपुते, दीपराज सुळ, संतोष गोरे, सिद्ध जाधव, ओंकार थिटे, अजय भोईटे, अमोल पोटे, दत्ता जगताप यांचा देखील या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहे. तसेच केवळ रमेश माळी या हे पनवेल युवा जिल्हाध्यक्ष आहेत उबाठाचे, त्यांचा देखील या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करण्यात येत आहे. तसेच माधुरीताई काळे समाजसेविका वाशी सेक्टर अठ्ठावीस, ॲडव्होकेट प्रिया जाधव कोपरखैरणे, जतीन धनावडे राष्ट्रवादी शरद पवार पक्ष नेरूळ तसेच त्यांचे इतर दहा कार्यकर्ते देखील आज प्रवेश करत आहेत. स्वाती गव्हाणे उबाठाच्या कार्यकर्ते आहेत नेरूळच्या, प्रल्हाद पाटील उबाठाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे पंचवीस कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करत आहेत. प्रथमेश तांडेल एक मराठी उद्योजक देखील आज या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करत आहेत. आता या ठिकाणी तुर्भे विभागाचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय सुरेशजी कुलकर्णी साहेब यांच्या माध्यमातून कार्यकर्ते पक्ष प्रवेश करत आहेत. प्रल्हाद शेलारकर माजी नगरसेवक, अनिल पाटील समाजसेवक, गुरु सूर्यवंशी समाजसेवक, संजय कांबळे समाजसेवक, मोफतलाल चव्हाण, सोमनाथ चव्हाण, वसंत चव्हाण, काशीनाथ पवार, शंकर बनसोडे, मोतीन नदाफ, गणेश शिंदे, मार्कंडेय केवट पावणेगाव, विनोद निगम, संतोष मिश्रा, देवगण सिंह, अभिमन्यू सिंह या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश संपन्न होत आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी शिवसेना परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच महेश शिरोडकर नवी मुंबई जिल्हा सरचिटणीस महेश शिरोडकर नवी मुंबई जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा देखील माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश होत आहे. ओमकार शिरोडकर एन एस I चे काँग्रेस जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी अनिकेतजी म्हात्रे यांच्या माध्यमातून प्रवेश करत आहेत. तसेच सुरेश भंडारे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, जयेश भंडारे राष्ट्रवादी शरद पवार विद्यार्थी उपाध्यक्ष नवी मुंबई या सर्वांचे या ठिकाणी प्रवेश संपन्न होत आहे. तसेच राजाराम जाधव राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष घनसोली, विलास पवार घनसोली विभाग पदाधिकारी आहेत शरद पवार गटाचे, भरचंद्र कसले प्रभारी शाखा प्रमुख घनसोली ठाकरे गट यांचा देखील या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश होत आहे. आदित्य एसआई एनएसयूआयचे ऐरोली विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश होत आहे. राजू भारती यांचा देखील उत्तर भारतीय नेते आहेत ते नवी मुंबईचे, त्यांचा देखील या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश होत आहे. तसेच युवा राजीव प्रतिष्ठानचे कार्यकर्ते घनसोलीचे हे देखील आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश करत आहेत. तसेच साई श्रद्धा बॉईज घनसोली हे देखील या ठिकाणी आज एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. ज्यांचा पक्ष प्रवेश झाला आहे त्या मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण समोर स्थानापन्न व्हावे, स्टेजवरील गर्दी कमी करावी, कारण आपल्याला सुरक्षेचे सगळे मानदंड पाळायचे आहेत.
सर्व ज्या ज्या आजी माजी नगरसेवकांनी या ठिकाणी सन्माननीय शिवसेना मुख्य नेते शिंदे साहेबांच्या
कृपया स्टेज खाली करा. स्टेजवर सुरक्षेचे सर्व मानांकन आपल्याला पाळायचे आहे. आपले मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्याला थोड्याच वेळात संबोधन करणार आहेत. आपल्याला शिस्तीचं पालन करायचंय. कृपया सगळ्यांनी स्टेज.
या ठिकाणी शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे भाव तुमचे आमचे मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेवर जो भगवा फडकला आहे, इतिहासामध्ये साहेब एवढ्या सीटा कधी आल्या नव्हत्या, असं तुमचं नेतृत्व महाराष्ट्राचा भाऊ म्हणून देशामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव आहे.
थोडा या ठिकाणी पक्षप्रवेश थांबूया आपण, थोडा जास्त गर्दी होते व्यासपीठावर.
असे.
मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, जे प्रवेश करते आहेत त्या सगळ्यांना विनंती करतोय, हा व्यासपीठ, या व्यासपीठचा सन्मान आपण या ठिकाणी राखूया. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आहेत आणि आपण या ठिकाणी बेशिस्तपणे वागतोय, हे चुकीचं आहे.
हॅलो हॅलो, सर्वांना विनंती, आता थांबा सगळ्या, प्लीज थांबा. साहेबांना शिवसेनेचे मुख्य नेते
सगळ्यांचा सगळ्यांचा प्रवेश या ठिकाणी झालं असे या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलंय, त्यामुळे थोडा वेळ आपण या ठिकाणी थांबूया.
थांबा सगळे, आता थांबा. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी आता स्टेज रिकामा करून खाली बसायचं आहे.
मी व्यासपीठावर मी जे व्यासपीठावर कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती करतोय, आपण सगळ्यांनी खाली जाऊया. हो. सगळ्या व्यासपीठावरची तेवढी गर्दी आपण कमी करूया. व्यासपीठावरचे कार्यकर्ते त्यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी बेशिस्तपणा या ठिकाणी करू नका, आपल्याला विनंती आहे. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना नेते, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी व्यासपीठावरची गर्दी आहे ती या ठिकाणी आपण दूर करावी आपल्याला विनंती करतोय.